हॅलो एव्हरीवन, तर तुम्हा सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत Gaav Ka Guide Salar या यूट्यूब चॅनलवरती. जसं की आपण एक टार्गेट फिक्स केलेलो आहोत, 100 Days 1000 words. तर चला तर मग सुरू करूया आजचा आपला दुसरा दिवस.
पहिला शब्द Listen, लिसन म्हणजे ऐकणे. दुसरा शब्द Speak, स्पीक म्हणजे बोलणे. तिसरा शब्द READ, read म्हणजे वाचणे. चौथा शब्द WRITE, right म्हणजे लिहिणे. पाचवा शब्द OPEN, open म्हणजे उघडणे.
सहावा शब्द क्लोज, CLOSE, close म्हणजे बंद करणे. सातवा शब्द स्टार्ट, START, start म्हणजे सुरू करणे. आठवा शब्द स्टॉप, STOP, stop म्हणजे थांबणे होय. नववा शब्द WAIT, weight वाट पाहणे. दहावा शब्द फिनिश, FINISH, finish पूर्ण करणे.
कॉंग्रॅच्युलेशन्स. तर अशा प्रकारे आजचे पण आपण 10 शब्द समजून आणि शिकून घेण्याचा प्रयत्न केलेलो आहोत. तर तब्बल 20 शब्द आतापर्यंत आपण शिकलेलो आहोत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, that is day 3. Thank you for watching.